नमस्कार, चला तर मग आज आपण उन्हाळी वाळवणामधील आपली सहावी रेसिपी पाहणार आहोत. या अगोदरसुद्धा भरपूर रेसिपी शेअर केल्या आहेत, नसेल पाहिले तर नक्कीच पहा. आजची रेसिपी आहे साबुदाणा बटाटा पापड. चला तर मग सुरुवात करूया. तर एका वाटीमध्ये ना साबुदाणा घेतला आहे, तर साधारणतः एकच वाटी साबुदाणा आहे. तर तुम्ही पाहू शकता एक वाटी ते मी साबुदाणा घेतलेला आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली, या कढईमध्ये आपण हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि मंद आचेवर आपण हा साबुदाणा छान असा भाजून घेणार आहोत. जोवर असा कडक भाजत होत नाही ना तोवर आपल्याला असंच याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून जर मिक्स नाही केलं तर तो खाली तळायला लागेल, त्यामुळे कंटिन्युअसली आपल्याला याला हलवत राहायचं आहे. तर काही क्षणातच हा साबुदाणा मस्तपैकी भाजून होतो आणि दाताखाली चावून बघायचा, जेणेकरून ते व्यवस्थित भाजला आहे का नाही. एकदम असा कडकन आवाज आला ना तर समजायचा आपला साबुदाणा छान भाजला गेलेला आहे. तर इथे पण हा साबुदाणा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि साबुदाणा थंड होण्यासाठी ठेवते. प्लेटमध्ये मी साधारणतः तीन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाटे आता आपण मी चाळणीने याला बारीक करून घेणार आहे. माझ्याकडे पुरणाची चाळणी आहे, याऐवजी तुम्ही बटाटे मॅशरने पण करू शकता, पण बटाटे मॅशरने करण्याऐवजी अशा पुरणाच्या चाळणीने करा, जेणेकरून बटाट्यामध्ये थोड्याशा गाठी शिल्लक राहतात. एकही गाठ शिल्लक राहता कामा नये, नाहीतर आपल्या साबुदाणा पापडमध्ये थोडेसे अशा गाठ असल्यासारखं राहतं. त्यामुळे मी पुरणाच्या चाळणीने सगळं बटाटा बारीक करून घेते, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होतो. जितका बारीक होईल तितकी पापड एकदम खुसखुशीत तयार होते. आणि हे पहा, ते एकदम असं बारीक हे स्मूथी याची पेस्ट म्हणा किंवा हे बारीक असं तयार झालेले, एकदम अशी स्मूथ पेस्ट याची तयार होते. हे पहा, आता हे पण छान बारीक झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जो आपण साबुदाणा भाजून घेतला होता ना तो थंड झाला की याची बारीक आपल्याला पावडर करून घ्यायची. एकदम बारीक याची फाईन पावडर करायची, जितकी बारीक करता येईल तितकी करा. आणि नंतर बारीक याची करून घेतलेली पावडर आपण एका चाळणीने चाळून घेणार आहोत. तर इथे माझ्याकडे ही सुजीची चाळणी आहे, या सुजीच्या चाळणीने मी पावडर चाळून घेत आहे, जेणेकरून ती व्यवस्थित निघली नसेल तर तेही छान वरतून थोडीशी चाळणीवर राहते. आणि परत यामध्ये टाकून परत आणखीन एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता साबुदाण्याची पावडर यामध्ये टाकून घेतली. आता आता दोन मिरच्या टाकून घ्यायच्यात. जर जास्त तिखट हवा असेल तर आणखीन मिरच्या वापरल्या तरी काय हरकत नाही. अगोदर हे बटाटा आणि साबुदाण्याचं मिश्रण अगोदर मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आता हे मिक्स झालं की यामध्ये हे मी मिरचीचं मिश्रण म्हणजेच मिरचीची केलेली पेस्ट टाकून घेत आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. यामध्ये बरेच जण जिरे पण टाकतात, पण हे पापड उपवासासाठी पण असतात, त्यामुळे ते मी जिऱ्याचा वापर करणार नाही. तुम्हाला करायचं असेल तर करू शकता. आणि याचा मी सॉफ्ट डो बनवून तयार करून घेतलेला आहे. तर एकदम सॉफ्ट होतं आणि चिकट पण इथे झालेलं नाही, कारण मी ते बटाटे फक्त तीनच वापरलेले आहेत आणि एक वाटी साबुदाणा योग्य प्रमाण आहे. तुम्हाला जास्त करायचे असेल तर तुम्ही आणखीन एक वाटी साबुदाणा वाढवू शकता. आता लगेच पापड करायला घेऊया. तर एक पोलपाट घेतला आहे, त्यावर एक असं मेन कपडा अंथरून घे ठेवले आणि याला थोडंसं किंचित तूप लावायचं आहे. उपवासाला हे पापडच चालतो, त्यामुळे ते तूप लावायचं. जर तेल लावायचं असेल तर तेलही लावू शकता, पण जास्त पण तुपाचा आणि तेलाचा वापर करायचा नाही. जर हे पापड आपल्याला वर्षभर साठवून ठेवायचे असतील तर.
तर दोन्ही बाजूने मी याला तूप लावून घेतलेलं आहे आणि ही याची गोल आकारामध्ये पेढ्यासारखं तयार करून प्लेटने याला दाबून घ्यायचं. तर पहा, प्लेटने दाबून घेतलं की लगेच हे दाबलं जातं आणि हाताने थोडंसं पसरून घेऊया, जेणेकरून जेवढा पापड आपल्याला मोठा हवा असेल तेवढा आपण करू शकतो. याऐवजी तुमच्याकडे पुरी प्रेस असेल त्यानेसुद्धा तुम्ही करू शकता. पण ही टिप्स मस्त आहे. तुम्हाला आणखीन पण एक पुढच्या पुढं टिप्स सांगते, तीही मस्त बरं का. तर काय करायचं, आणखीन एक लाटी घ्यायची, म्हणजेच हे पेढ्यासारखा एवढा गोळा आकारामध्ये गोळा घेतला आहे. परत यावर मेन कापड ठेवून घ्यायचं आहे. आता एकदा तूप लावल्यानंतर परत परत तूप लावायची गरज पडत नाही, जेणेकरून या मेन कापडाला असंच तूप थोडंसं शिल्लक राहतं. आणि लाटण्याच्या साहाय्याने लाटून घ्यायचं. लाटण्याच्या साहाय्याने पण खूप छान आणि व्यवस्थित पापड लाटता येतो. तर पहा, एकदम व्यवस्थितपणे हा पापड लाटला जातो आणि जितका पातळ लाटाल तितका हा पापड छान व्यवस्थित होतो. तर लाटण्याच्या साहाय्याने मी भरपूर सारा जितका लाटता येईल तितका लाटून घेतलेला आहे आणि एका दुसऱ्या मेन कापडावर सगळे पापड टाकून घेतलेले आहेत आणि आपण उन्हामध्ये याला दोन दिवस छानपैकी वाळून घेणार आहोत.
त्याची ती बाई ते चल शंभू बघू.
तर मी दोन दिवस हे पापड तुम्ही पाहू शकता उन्हामध्ये छानपैकी वाळले गेलेत, एकदम कडक असे वाळले गेलेले आहेत. चला तर मग आता तुम्हाला हा पापड तळून पण दाखवते कसा झाला आहे. तर कडकडीत तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि लगेच तेलामध्ये टाकताच मस्तपैकी हा पापड फुलतो. त्याचबरोबर सोपी आणि झटपट होणारी पद्धत आहे, ना साबुदाणा भिजवायची गरज ना शिजवायची गरज, पटकन तयार होते. फक्त दहा मिनिटात होणारी रेसिपी आहे, झटपट होते. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. आणि ही पहा, एकदम आपला मस्तपैकी असा पापड बनवून तयार झाला. आता तुम्ही म्हणाल थोडासा लाल झाला, कारण बटाट्यामुळे कोणतेही पापड थोडेसे लालच येणार आहेत. तर हे पहा, एकदम मस्त असा कुरकुरीत आपला बटाट्याचा पापड बनवून तयार झाला आहे. कसा वाटला नक्की सांगा.